सुया गे पिना गे कवनिया गे ह्याली लारसा गे टाकलीला बक्काल गे काळमणी गे गोंधून गे माय. सुया गे पिना गे कवनिया गे ह्यांनी लारसा गे टाकलीला बक्काल गे तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला खुळखुळा गे. दादा गप्र मुर्द्या सारखं किरकिर किरकिर बापावर गेला मुर्दा नुसता. वडे माय रमाई मयो वडे माय कृष्णाई मयो वडे माय. काय बघा दादा, एवढा मोठा टोंग झाला, गोंधून घ्यायचं कळत नाही. ये तुझ्या नाकावर खंडाळाचं गाठ काढते, उतानी जीप काढते, मचा कबीर करू आपलं. वडे माय रमाई मयो वडे माय कृष्णाई मयो वडे माय.
ए बाई, कोण आहे तू?
अरे मी, अरे मला ओळखलं नाहीस तू?
नाही बा, तुला नाही ओळखलं.
पाहिलं का मंडळी, मला ओळखलं नाही ना.
आहेस कोण?
अरे मी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण.
बघा, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण ही, अर्धा तिकीट हिला, लखपती योजना हिला, आम्हा भावाला काय?
अरे तुमच्यासारख्या अरे लाडक्या भावाला सरकारचा 10,000 रुपये बेरोजगारी भत्ता सुद्धा हाय.
अरे बाई, तू कुठले?
अरे मी इथले Solapur आतली आहे.
काय तुझ्या Solapur आत आहे? काय Solapur आत?
माझ्या Solapur आत काय आहे?
काय?
अरे Maharashtra ची कुलस्वामिनी आहे तुळजा भवानी एका बाजूला, अरे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ दुसऱ्या बाजूला, मंगळवेढ्याचे श्री दामाजी पंत एका बाजूला, आणि एवढंच काय तर सिद्धरामेश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही Solapur भूमी आहे. आणि एवढंच काय तर विश्वाचा माझा मायबाप पंढरीचा पांडुरंग सुद्धा Solapur आत आहे.
अगं तू कुठं चालले?
अरे मी वारीला चालली आहे.
बायाचं काम आहे काय वारीला जायचं?
बायाचं काम आहे का वारीला जायचं?
हा,
अरे बाबा, या संत परंपरेच्या चळवळीत संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत कान्होपात्रा, संत बहिणाबाई अशा कितीतर महिला संतांनी या संत परंपरेत आपलं योगदान दिलंय. समाजाच्या कल्याणासाठी, समाजाला प्रबोधन करण्यासाठी त्या हिरिरीनं पुढे आलेले आहेत.
ही तुझ्या डोक्यावर काय पण
अरे बाबा, या माझ्या डोक्यावर विश्वाचं भांडार आहे.
विश्वाचं भांडार?
हा, अरे याला वाकळ म्हणू नको, अरे याला गोदडी म्हणू नको, याला सोलापुरी गालीच्या म्हण, सोलापुरी गालीच्या.
ही तर वाकड आहे की. गोदडी म्हणू का? मग काय म्हणू? सोलापुरी गालीच्या.
हा, कारण माझ्या माय माऊलीनं प्रत्येक वेळचा कापड याला जोडलाय आणि ते जोडत असताना संसारातलं सुख दुःख आचार विचार यात विणलंय, म्हणून याला सोलापुरी गालीच्या म्हण. एकदा ही अंगावर घेऊन चढ मग कशी गाड झोप लागते का नाही. म्हणून म्हणते वाडे माय वाड मावशे, तुला काळा कुठं बुरगुंडा होईल, असला बुरगुंडा होईल की दिवसा सुद्धा बॅटरी लावून हुडकावं लागेल, तेव्हा कुठं दातन डोळा चमकतेल.
तिला एकटीलाच होईल काय?
अरे.
तिलाच काय, तुला तुला आणि तुला बी बुरगुंडा होईल.
मला बुरगुंडा
हा, बुरगुंडा म्हणजे काय वाटलं रे तुला?
लिकरू.
अरे येड्या, बुरगुंडा म्हणजे लेकरू नव्हे, बुरगुंडा म्हणजे ज्ञान, बुरगुंडा म्हणजे सार आणि बुरगुंडा म्हणजे नॉलेज.
हा
आणि म्हणून म्हणते ग बया तुला, ग बया तुला, ग ताई तुला, ग बया तुला, ग ताई तुला, ग बाई तुला, ग तुला बुरगुंडा होईल. ग बया तुला बुरगुंडा होईल. बुरगुंडा झाला शंकराला, शंकराची राणी पार्वतीला, श्री गणेश सौदरा स्त्रियाला, सर्वप्रथम पूजिते निदयाला. अनादि सिद्ध नवलाई झाले, सद्गुरुकुला सभेत घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले.
ए बाई, आमच्या बाया कुंकू लावत नाही, त्या
कुंकू नाही लावत, मग काय लावतात रे?
टिकली लावतात, टिकली.
टिकली लावतात व्हय. हे बघ आई, मी नाही म्हणत माझं कुंकू लावून तुझं टिकली लावू नको, पण पूर्वीच्या काळात पूर्वीच्या बायका एक एक रुपये एवढं कुंकू लावायच्या आणि त्या कुंकुवाचं महत्व काही साधं नव्हतं आई साहेब. अरण्यामध्ये सीतामाई कपाळाला कुंकू लावायच्या, भांगात सिंदूर ओढायच्या. त्या क्षणी हनुमंतराय उपस्थित झाले, हात जोडून विचारलं, आई साहेब या कुंकुवाचं महत्व काय, या सिंदुराचं महत्व काय? आई साहेब म्हणाल्या, अरे हनुमंता, जेवढा महिलेच्या कपाळाला कुंकू जास्त असतं आणि भांगामध्ये सिंदूर जास्त असतं तेवढं आपल्या मालकाचं आयुष्य वाढतं. हनुमंतराय म्हणाले, एवढ्याशा कुंकवाने आणि एवढ्याशा सिंदूराने माझ्या मालकाचं आयुष्य कसं वाढतं? तर मी अख्खं सिंदूर माझ्या अंगावर ओतून घेतो आणि लाल झाले. पण आता ते सिंदूर राहिलं नाही, आता ते कुंकू राहिलं नाही, आता कुंकू आल्या गेल्या आणि ह्या ह्या टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. काय टिकली किल्ला बाथरूमच्या भिंतीला, काय टिकली किल्ला आरशाला.
ए बाई,
कपाळाला टिकली नाही पण भिंतीला ना आरशाला टिकली दिसते. कपाळाला टिकली नाही, सौभाग्याचा प्रतीक कुंकू असलं पाहिजे. म्हणून नाथराय सांगतात, अनादि सिद्ध नवलाई झाले, संत गुरुकुला सभे घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले.
ए बाई, पुराणातलं लय झालं, डोक्यावरून चाललंय. नवं काय असेल तर सांग.
अच्छा, म्हणजे आमच्या सोलापूरकरांना पुराणातलं पटत नाही.
नवीन सांग, याचं सायंटिफिक रिझन सांग.
हा, अरे बाबा, कुंकू लावण्यामागे एक सायंटिफिक रिझन सुद्धा आहे.
Scientific reason.
हा, आता मला सांग बरं, कुंकू कुठे लावलं जातं?
कपाळाला.
अरे बाबा, कपाळावरच लावलं जातं. पण आज्ञा आणि ब्रह्मरंध्राच्या मधोमध हा जो पिट्युटरी ग्लँड आहे, इथे लावलं जातं कुंकू. ज्यावरती कुंकू लावल्यामुळं महिलेचं मानसिक संतुलन कायम राहतं, कारण महिलेचा मेंदू हा अतिशय संवेदनशील असतो आणि महिला मेंदूच्या संवेदना जागृत ठेवण्याचं रडारचं काम हे कुंकू करतं. कारण कुंकू हे चिंचुका आणि हळदीपासून बनलेलं असतं. अरे भाऊ, तुम्हाला कधी विंचू चावला तर त्या ठिकाणी चिंचुका उगाळून बघा, त्या विंचवाचा झार उतरवण्याची ताकद त्या चिंचुक्यात आहे. आणि त्या चिंचुक्यापासून बनलेलं कुंकू जर माहिती तुझ्या भाळी लावलंस तर तुझ्या डोक्यावरचं टेन्शन नाही का कमी होणार? म्हणून म्हणते, बदलांच्या या पावसात संस्कृती बी टिकल याचं भान आणि तारतम्य असलं पाहिजे. नाहीतर काय, टिकली तर टिकली, नाहीतर
फुकली.
म्हणून म्हणते, वाढ मावशे, वाढ अक्का, भक्तीची भाकर वाढ, श्रद्धेची भीक वाढ. ग बय तुला, ग ताई तुला, ग बय तुला, ग ताई तुला, ग माई तुला, ग अक्का तुला बुरगुंडा होईल. बुरगुंडा झाला विठ्ठलपंतांना, विठ्ठलपंताची राणी रुक्मिणी मातेला. ज्ञानदेव उदरासी आला, ज्ञानेश्वर ग्रंथ हा तयाने लिहिला. ज्ञानेश्वरांनी 16व्या वर्षात ज्ञानेश्वर ग्रंथ लिहिला. पण आताच्या ह्या लेकरांना त्यातला दोन ओळा सुद्धा पाठ नाहीत. आताची लेकरं 16 वर्ष लागल्यास काय म्हणतात? सोळावा वारीस धोक्याचं ग, सोळावा वारीस धोक्याचं, सोळावा वारीस धोक्याचं ग, सोळावा वारीस धोक्याचं.
सोळावा वरीस धोक्याचं, सोळावा वरीस धोक्याचं, सोळावा वरीस धोक्याचं,
पाहिलं का मंडळी, ही आमची मंडळी मागं का थांबली होती? कारण ह्यांचं वय आहे 16 वर्ष, म्हणून ती सगळ्या देखत कसं म्हणावं म्हणून लपून लपून इतक्या वेळ म्हणत होती. म्हणून 16 वरीस धोक्यात, 16 वर्ष धोक्याचं का शिकण्याचं आहे? 16 वर्षात माझी माऊली जगाची आई झाली. त्याच 16 वर्षात शंकराचार्यांनी शंकरा भाष्य लिहिलं. त्याच 16 वर्षात स्वामी विवेकानंदांनी भारत भ्रमण केलं. मग सांगा, 16 वर्ष धोक्याचं का शिकण्याचं आहे? 16 वर्षात जे काही चांगलं साधता येईल ते साधलं पाहिजे. आई बापांची सेवा केली पाहिजे, भगवंताची सेवा केली पाहिजे, देशभक्ती वाढवली पाहिजे. म्हणून संत सांगतात, सुशील मात्र पुण्येन पितृपुण्येन बुद्धिमान, धार्मिक वंश पुण्येन आत्मपुण्येन भाग्यवान. आईच्या पुण्यान मुलगा सुशील बनतो, बापाच्या पुण्यान मुलगा बुद्धिमान बनतो, कुळाच्या पुण्यान मुलगा धार्मिक बनतो आणि स्वतःच्या पुण्यान मुलगा भाग्यवान बनतो. आई बापाचं पुण्य लागतं तेव्हा मुलं पारमार्थिक बनतात. आता उठलं की बापाला पॉप संगीत ऐका सवय, पोरगा का डिस्को करणार नाही. पूर्वी काय होता, वडील लवकर उठायचे, श्लोक म्हणायचे, हरिपाठ म्हणायचे. त्या श्लोकाच्या हरिपाठाच्या आवाजाने बारकी बारकी लहान लेकरं उठायची. बाबा हरिपाठ म्हणतायत, बाबा श्लोक म्हणतायत, आपण उठलं पाहिजे, आपण म्हटलं पाहिजे. पण आताची लेकरं श्लोकाच्या आणि हरिपाठाच्या आवाजाने उठत नाहीत. तर म्हटलं की अवलाद डोळ्यात चोळत उठते. पूर्वी काय होता, वडील लवकर उठायचे, श्लोक म्हणायचे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा, जय जय रघुवीर समर्थ. पण आता तसं राहिलं नाही. आता प्रभाते मनी चहा चिंतित जावा, पुढे वैखरी पावा दिया नावा. चहा पावन ब्रेड आणि बिस्किटात त्या पिझ्झा बर्गर मध्ये दिवस चाललाय. नंतर मोठ्या मोठ्या घरची लेकरं कुपोषित जन्मतात आणि माझंही लेकरू अर्धी भाकर खाऊन मिळेल त्या वेळचं खाऊन कसं गुटगुटीत आहे तुमच्या लेकरापेक्षा. म्हणून म्हणते, ग बय तुला, ग ताई तुला, ग बय तुला, ग ताई तुला, ग माई तुला, काका तुला बुरगुंडा होईल.
हो, पुंडलिक कुरकुला पाहून समचरण विठेवर ठेवून शकून सांगण्या अगदीन उभी राहिली सेवाही. पांडुरंगाच्या दर्शनाला जायचं म्हणजे पांडुरंगाला ज्यावेळी पुंडलिकानं वीट फेकली आणि त्यावर उभं राहिलं, त्यावेळी त्याला मांडी घालून बसता येत नव्हतं, हात जोडून अहो असं उभं राहून बसता येत नव्हतं. अहो पाय का जोडलेले? त्या पांडुरंगाचा आमच्या तरुणांना संदेश आहे, बाबा एवढा पळालो भराभर, 10 अवताराचं कार्य केलं, दुष्टांचा संहार केला, एवढा पळालो भराभर तरी माझे दोन्ही पाय बराबर आहेत. तू किती पळणार आहे 70 वर्षाच्या आयुष्यात? म्हणून जास्त बराबरी करू नको, तर परमात्माचं नामस्मरण कर आणि नीतीने आपला संसार पूर्ण कर आणि देशाची धुरा ज्यांच्या खांद्यावरती द्यायचे त्या लेकरांवरती थोडे संस्कार कर, म्हणजे तुझा जन्म सफल होईल, तुझा जन्माचं सफल होईल. ऐसा शकून सांगितला, एका जनार्दनी आनंद झाला, संती जय जयकार केला. हा शकून गुरुकुला पाहोनी, हा शकून गुरुकुला पाहून तू आनंद झाला का नाही भाऊ? जर आनंद झाला असेल तर त्या पांडुरंगाच्या नावाने टाळी वाजवून गजर करा. काय टाळ्या वाजवतायत है ना? टाळ्या 2-3 प्रकारच्या असतात म्हणा, हा असतात की नाही? पहिले टाळी असते लग्न मंडपामध्ये सगळी पब्लिक बसली आहे, नवरा एका खुर्चीवर बसलेला आहे, नवरी एका खुर्चीवर बसलेली आहे. तेव्हा आम्ही एक महत्वाची टाळी वाजवतो. ती टाळी आम्ही का वाजवतो? का वाजवतो? कारण टाळी वाजवून त्याला सांगते, एकदा आम्ही बसलो आता तू बसलास. आणि दुसरी अध्यात्माची टाळी आहे. ही टाळी जर आपण हातावर उभं राहून जर टाळी वाजवली तर आपल्या शरीरामध्ये लाल रक्तपेशींची संख्या वाढते आणि आपल्या शरीरामध्ये लाल रक्तपेशींची संख्या जर वाढली तर आपल्याला हृदयविकाराचा धोका राहत नाही. म्हणून भाऊ टाळी अशी वाजवा, ती टाळी ब्रह्मानंदी लागली पाहिजे. म्हणून म्हणते, ग बाई तुला, ग ताई तुला, ग बाई तुला, ग ताई तुला, ग बाई तुला, काका तुला बुरगुंडा होईल. बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बापाने बापाने तुला बुरगुंडा होईल.
Chavan Hero Vida V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.